बघा बघा, मध्य प्रदेशची पोरगी महाराष्ट्राची फेमस तांदळाची भाकरी बनवते. तर फायनली तांदळाच्या भाकरी झालेल्या आहेत. हे बाबा बा, कलर बघा किती सुंदर. हा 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 हा, सुगंध अप्रतिम असा सुटलाय, अप्रतिम. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या ब्लॉगला ना आपण 6:30ला स्टार्ट करतोय. म्हणजे दिवसभर भरपूर कामं होती तुम्हाला, आता आम्ही नेहमीच सांगत असतोय.
पाऊस पण पडत होता. आम्हाला जायचं फिशिंगसाठी ना, असं काहीतरी आपण प्लॅन केलं, पण इतकं पाऊस आत्ता जाऊन कुठेतरी पाऊस थांबलाय.
हा
तर हे बोललं तर काय करायचं, तर म्हणजे आपण काहीतरी घरातूनच ब्लॉग करूया करूया ना काहीतरी.
हा. आणि सानू इथे बघते, अभ्यास करते, स्टडी करते, तिचा होमवर्क जो पेंडिंग आहे ते करते, कम्प्लीट करते.
स्टडी करते, कम्प्लीट करते. हो
आणि आम्ही इथे मस्तपैकी चहा घेतो. सांग, तू नाही चहा घेत?
नाही, ती आता हे झाल्यावरती घेईल.
आणि लिचू सांगते मला पण दाखवा. लिचू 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 दिवसभर आज पिंजऱ्याच्या बाहेर होती, म्हणून तिला थोडा वेळ आम्ही पिंजऱ्या.
ठीक आहे, कर. आत्ता टाकली जस्ट 5 मिनिटं झाले.
हा काय ला.
किती मस्ती करते ती.
तर मग आज काय आपण दाखवायचं स्नेहा?
आज ना आपण कोळंबीची करी दाखवते मी, जे आता मी लास्ट टाइम बनवली बघा, बोललेली जर चांगली झाली तर रेसिपी दाखवूया, तर ती आणि भाकरी दाखवूया आज करेन मी.
भाकरी.
विचार कारण त्या दिवशी आणलेली
आपल्या युट्यूब चॅनलवरती आपले किती जण तरी आहेत का ते आपल्याला कमेंट सारखे करत होते, एकदा स्नेहाच्या हातची रेसिपी दाखवा, भाकरीची भाकरी दाखवा.
भाकरी दाखवा. हो,
तर स्नेहाने किती वेळा तरी तुम्हाला आपल्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं आहे का तिला येते पण एकदम परफेक्ट नाही झाली.
परफेक्ट नाही येत, म्हणजे कसं टाइम लागतो एक भाकरी बनवायला, मला थोडा वेळ जास्त जातोय.
हा हा,
आता कसं जे चपाती बनवत नाही त्यांना चपाती बनवायला सांगितलं त्यांना पण टाइम लागेल, तसंच गोष्टी आहे.
टाइम लागेल.
आणि मी कसं त्याच्यावरती भरपूर प्रॅक्टिस नाही करत का, कारण भरपूर वेळ लागतो आणि आपल्याला दुसरे पण कामं असतात.
हा हा
बनवायला काय मी डेली पण बनवू शकते, एवढं काय मला हे नाही. पण हे मला बोलतात अरे जाऊ दे ना, 20 रुपयाला बाहेरून घेऊन येतो, पण मला पण असं वाटते की बनवायला पाहिजे.
पण मला असं वाटते का कशाला एवढी मेहनत, त्याच्यापेक्षा 20 रुपये बाहेर त्यांचा पण थोडाफार काहीतरी होतोय.
हा ते तर आहे, जर मला परफेक्ट आले असते तर हे मला बोलले पण नाही.
आणि ते पण चुलीवरची भाकरी भेटते. पण आज काय जे आम्ही तुम्हाला भाकरीची रेसिपी दाखवणार आहोत ना, हे आपल्या युट्यूब चॅनलवरती खूप जण कमेंट करत होतं म्हणून दाखवतोय.
आणि अजून एकदा दाखवलेली पण मला वाटतं आपण चपान चिकन 2 वर्ष अगोदर काहीतरी मी बनवलेले, पण ते कसं कमी होते आपल्या बरोबर.
भरपूर टाइम झाला त्याला. हा, तेव्हा सबस्क्रायबर पण कमी होते ना आपले.
आता युट्यूब फॅमिली नवीन नवीन जॉईन होते, त्यांना असं वाटतं की हिला येते नाही तर ठीक आहे, ते पण होईल ना, त्याच्यामुळे तुम्ही बघाल पण की मला जमते का नाही जमते.
हा, कमेंट करून नक्की सांगा काय कमी झाले, कारण सांगा.
हो बरोबर. हा, प्रत्येक वेळी तुम्ही सजेस्ट करता, चांगलं वाटते मग ऐकायला.
तर या सर्वांनी चहा पियायला.
लिचूला असं वाटते आता शूट करायला स्टार्ट, एकदम शांत बसली. हा, नाही एवढी मस्ती करते ही, भरपूर मस्तीखोर आहे.
हा, लिचू लिचू.
नाटक. <laughs>
तर आता ना आम्ही रेसिपीला करतो सुरुवात. मस्तपैकी चहा वगैरे पिऊन झालेला आहे आमचा.
हो,
आणि स्नेहा ना आता कोळंबीच्या रेसिपीसाठी वाटण तयार करते.
तर आता बघा वाटणमध्ये मी काय काय घेणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर सर्वात आधी मी अर्धी वाटी खोबरा घेतलाय मस्त कट करून, आणि अर्धा इंच आपण आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक हिरवी मिरची घेतली तिखटवाली, एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतलेला आहे आणि कोथिंबीर घेतली आहे मस्त वॉश करून.
ओके, हा बघा. ओके ओके.
तर आता आहे ना, मी पहिल्यांदा म्हणजे आमच्या लग्नाला 12 वर्ष झाले, पहिल्यांदा मी अशी रेसिपी बनवली. तुम्ही बघितलं असेल की मी फक्त आणि फक्त कांदा आणि लसूण आणि टोमॅटोवरतीच कोळंबीची ग्रेव्ही बोला मसाला तेवढे याच्यातच बनवायची, पण पहिल्यांदा गेले रविवारी, मग मी ते सांगते 12 वर्षातून पहिल्यांदा मी खोबरेवाली कोळंबी केली आणि इतकी आम्हाला आवडली, म्हणजे हे दोघांना खूप जास्त आवडली आणि मला पण पर्सनली आवडली.
गेले रविवारी तुम्ही बनवलेलीस ना?
तर मी विचार केला आपल्या यूट्यूब फॅमिलीला पण रेसिपी दाखवूया. तर चला आता मी वाटण बनवून घेते. तर बघा अशा प्रकारे इथे मी वाटण पण रेडी केलेलं आहे आणि इथे तुम्ही बघताय कोळंबीचा धागा सुद्धा म्हणजे काढलेला आहे सर्व आणि क्लीन करून ठेवूया आपण कोळंबी.
तर चला आता रेसिपीला करूया सुरुवात. तर सर्वात पहिले कढाई ठेवले मस्तपैकी गरम करत, आणि इथे लसूण खलबत्त्यामध्ये टाकलंय,
हो, एक पूर्ण लसणाच्या बोलतात ना हे घेतलं आपण कांदा.
कांदा घेतलेला आहे. मस्तपैकी या रेसिपीमध्ये आपण ठेचलेला लसूण घेणार आहोत.
हो, तर आपण ऑइल डिस्पेन्सर ना वॉश केला म्हणून बघा मी याच्यात काढलेला बाउलमध्ये. आपण तेल घेऊया इथून डायरेक्ट.
तेल गरम झाल्यावरती ठेचलेला लसूण टाकलेला आहे.
लसूण शिजला आपला मस्त. आता जे वाटण बनवते ते सर्व ॲड करूया आपण.
त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला किती चम्मच?
2 चम्मच टाकूया.
2 चम्मच टाकलेले आहेत. जर तुम्हाला हा आमचा मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय. त्याचसोबत तुम्हाला जर आमचे कोलंबी पापड हवे असतील तर कोलंबी पापड सुद्धा ऑर्डर करू शकता.
हो हो, कारण थोडंसंच एकदम स्टॉक राहिलेला आपलं ना आता केलेलं ते.
हा, आणि मग त्यानंतर हळद, आणि मग त्यानंतर मीठ चवीनुसार.
तर आता आपण 5 ते 7 मिनटं मस्त असं शिजून घेणार आपले जे मसाले वगैरे आहे, वाटण आहे. कारण जेवढं आपण शिजवणार ना तेवढं आपली जी कोळंबीचं कालवण किंवा आपण रस्सा बोला मसाला करणार ते जास्त टेस्टी बनणार. तर 5 ते 7 मिनटं बसेल, कारण आपण 5 ते 7 मिनटं मस्त शिजून घ्यायचं ना, झाकण देऊ ना तर मस्त लवकर होईल मग.
तुम्ही काय हा, आणि तोपर्यंत आता स्नेहा काय करते माहितीये का, भाकरीचं पीठ रेडी तयार करते ना, उकड देते ना.
हो, उकळ
तर हे बघा आता पाणी गरम झालेलं आहे आणि स्नेहा आता तांदळाचं पीठ टाकते. किती वाटी?
3 वाटी टाकणार.
ओके, 3 वाटी. आणि मस्त लाटणीने आता घाटली मारते.
हो,
खोई घेते, खोई.
खोय बरोबर.
हे बघा तांदळाचं पीठ चांगला शिजण्यासाठी खोईवरती झाकण दिलाय आणि इथे स्नेहा आता मसाला झाला का रेडी?
बघा झालंय रेडी. आता आपण सर्व जे कोळंबी आहेत आपले सगळे ऍड करूया मसाल्यामध्ये.
ओके, मसाले शिजल्यावरती स्नेहाने कोलंबी ऍड केलेली आहे आणि एकदम चांगल्या प्रकारे आता मिक्स करून घेणार आहे मसाल्यामध्ये कोलंबीला.
हो,
आणि मग त्यानंतर पाणी ऍड केलेलं आहे.
पहिले 1 ग्लास टाकून बघणार आहे आणि मला वाटलं तर मग मी अर्धा ग्लास अजून ऍड करते.
ओके, हा मसाल्याचा पॅकेट तेवढ्या कोपऱ्यामध्ये का ठेवलाय? स्नेहा लजीज आहे हा.
<laughs>
बघा हा कॉन्टॅक्ट नंबर दिलाय हा, मी ऑर्डर करायचा असेल तर. मस्तपैकी रस्सा ना, स्नेहा के हात का लजीज खाना.
बस
ओके, तर टोटल बघा 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे, मग नंतर थोडासा ऍड केलाय.
थोडंसं अजून ऍड केलं, अर्धा पेक्षा थोडं कमी.
ओके, आता काय करायचं?
मस्त आता आपण झाकण देऊया आणि 4 ते 5 मिनिटं मस्त शिजून घेऊया.
ओके, आणि आता झाकण पण काढलेलं आहे बघा खोईवरना.
गरम आहे ना?
आणि तांदळाचं पीठ म्हणजे खोई घेतलेली सर्व एका परातामध्ये काढते स्नेहा. तर सर्व पीठ बघा बाहेर काढलेलं आहे आणि थोडंसं पाणी ऍड केलेलं आहे. आता याच्यातनंच थोडं थोडं पाणी घेणार ना मलण्यासाठी.
हो हो,
गरम गरम खोई,
गरम असते. हो,
गरम गरम खोई मस्तपैकी मलून घेते आता पीठ.
तर हे सगळं मी आधी पण केलेलं आहे म्हणून मला थोडंसं हे ना, तर भरपूर चटके लागतात ना, खूप चटके लागतात भाकरी करताना.
हा, <laughs> अरे संसार संसार, आधी हाताला चटके मग मिळते खायला भाकर.
थोडं थंड. बरोबर आहे ना?
<laughs> बरोबर ना?
बरोबर आहे, पण खरंच प्रत्येक याला लेडीला, स्त्रीला, जे कोण घरातलं काम करते, जेवणमध्ये प्रत्येकाला कधी ना कधी जेवण बनवताना हाताला चटके लागतात, मग ते आईची आठवण येते आपली स्वतःची की आपण पहिले काहीच नव्हतं करत, आता किती काही काही करायला लागते.
बरोबर.
प्रत्येकाचं बोलतो ना जीवनची गाथा आहे ती, प्रत्येका लेडीच्या मागेची, प्रत्येक लेडीला असं वाटते जेव्हा आपण जेवण बनवते की मी पहिले काहीच नव्हती करत, कसं आता मी सगळी गोष्टी करते, मग संसार बोलतात यालाच, बरोबर ना?
हा. हा, संसारामध्ये गुंतून जाते मुलगी ना नंतर.
तर मलाच चटके. हो बरोबर बोलला तुम्ही. प्रत्येकाला काम करायला लागते ना, असं आपण बोलून नाही शकत की पुढे जाऊन काय होणार आहे, आपली सानूला काम करायला लागणार का नाही, ते प्रत्येकाच्या नशिबात आहे ना.
हा, तर हे बघा चांगल्या प्रकारे आता मलून घेणार आहे.
थांबा, थोडा गरम आहे,
थोडंसं गरम आहे म्हणून थोडेसे चटके लागतात स्नेहाच्या हाताला, लालम लाल हात.
थोडंसं थंड करते. <laughs> हे बघा. तर बघा आता मस्त मी हळूहळू करत चालले, बरोबर होत चालले.
तर फायनली पीठ मलून झालेलं आहे भाकरींसाठी.
तर बघा आता मला वाटतं की ना मी तिसरे की चौथी वेळा भाकरी आज ट्राय करते ना.
हा.
याच्या अगोदर पण मी केलेले आहेत, पण एकदम परफेक्ट नाही येत मला अजून पण, मी तुम्हाला सांगते, पण आज मी ट्राय करणार आहे परत. कारण हे काय होतं, पाण्यावरचे जे भाकऱ्या असतात ना थोडे भरपूर हार्ड आहे, लाटून केलं ना की होऊन जातील हे पटकन, पण हे जे असतात ना थोडं हार्ड असतात.
हा. आठ काय तुझी तुम्ही बनवलेली भाकरी कशी पण मी काही नको तू टेन्शन घ्या.
हां तुम्ही तर खाणारच, हे तर आहे मला.
आणि माझ्यासाठी एवढं प्रेमाने तू बनवते भाकरी, तर खाणार नाही का?
हां खाणार ते तर आहे. म्हणजे बघा मी असं ट्राय करून करून मी छोटी साईजची पण करते, मोठी पण, पण कसं ना मग नंतर आहे ना ते तुटतात. आता बघा मी करते पण तरी पण ट्राय, बघूया किती मोठी पण बनवू शकते मी.
ते कसं लहानपणापासून,
हां ज्यांनी केला त्यांना येईल, बरोबर.
आता तुझ्यासारखी चपाती बनवेल का कोण?
हां ते पण आहे, जसं प्रत्येकाचं एक हे असतं. आता मी लहानपणापासून चपात्या पण नव्हते केले, पण आता मी करते, हे मोठी गोष्ट ना की करते.
हा. हा, मग चपाती पण एवढी भारी बनवते ना स्नेहा. माझा मित्र आहे, मी खूप वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं ना.
तुम्ही पहिले टिफिन घेऊन जायचे ना तेव्हा मला माहिती आहे, तुम्ही मला सांगायचे.
हा, मी नेहमी सांगायचो शरद म्हणून माझा मित्र आहे, बोलते स्नेहा वहिनीच्या हातची चपाती ना सेम पोळी सारखी लागते, एकदम फुलकी, हलकी फुलकी एकदम.
बोलत. हां ते प्रत्येकाची हलकी फुलकी. हो
हा.
हे बघा आता तुटत चालली आहे, तरी पण मी ट्राय करत राहणार आहे.
आता हे काय माहिती आहे का, जे लहानपणापासून करताना त्यांनाच जमते असं आहे ते.
हो प्रॅक्टिस पाहिजे ना त्यासाठी, भरपूर प्रॅक्टिस पाहिजे.
हा. आणि बस सानू आली,
मी पण ट्राय करू शकते.
मम्मीलाच येत नाही, तू
तू पण ट्राय करू शकते.
अरे मी करू शकते मम्मी, मला तर पण बनवता येते.
ट्राय करू शकते. कसला लड्डू? अच्छा लाडू लाडू.
ते गोल करता पण येतं, लोकांना येत नाही.
ड्रायफ्रुट्स वाला. अच्छा, बाहेर जा, बाहेर जा, लिचू ओरडते आता.
सानू आता मला ना लिचू भरपूर ओढ, तिला असं आहे की एक जण पाहिजे फॅमिली मेंबर.
हा हा, होते बरोबर, तू करते.
होते होते, प्रॅक्टिस करायला लागेल मला भरपूर, तेव्हा जाऊन मी करू शकते. तर मला मग भीती वाटते की तुटली तर, आता एवढी करून तुटू शकते ना, पतला नाही होणार माझ्याकडून एकदम ना.
हा, ही बरोबर आहे मात्र वाटते.
बस एवढी अशी जाड, कारण मी जास्त जर करायला गेले तर तुटून जाईल ते.
हा बस आहे. मग नको ना, मग बस झाली आपल्याला.
बस झाली ना, तुटू नको तुटू नको.
ओ.
जाड आहे बघ, किती जाड आहे. <laughs> केली.
<laughs> आणि आता स्नेहा ही दुसरी भाकरी बनवायला घेते.
मी खूप जास्त ट्राय केला की मी चांगली भाकरी बनवावी, पण ही एक झाली.
नाही झाले, फक्त काही गोल नाही बनवलीस.
गोल मीन्स पातळ नाही झालेली आहे आणि अजून पण आहेत फॉल्ट. ठीक आहे.
तरी पण आपले युट्यूब फॅमिली आपल्याला कमेंट करून सांगतील ना आता काय काय करायला पाहिजे होतं.
हो,
तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा कशी वळतात, किती हे करतात.
थोडीशी फुगत चालली बघा, फुगत चालली आहे, पण
हा हे बघा, हे साईडला फुगली. हा.
पूर्ण फुगेल आता ही, तेवढी फुगली तर बघा. तर एक
तर पहिली भाकरी झालेली आहे आपली आणि इथे आता तिसरी भाकरी बनवते स्नेहा. आणि ही शेवटची तिसरी भाकरी. तर आता इथे ना आम्ही थोडा वेळ गॅस बंद केला होता कारण भाकरी बनवण्यामध्ये बिझी होतो.
हो
बघा आता इथे स्नेहाने कोकम ऍड केलेलं आहे आणि पुन्हा एकदा मस्तपैकी अशी घाटली दिलेली आहे. आणि बघा कलर बघा किती अप्रतिम सुंदर असा आणि सुगंध एकच नंबर.
एक नंबर. हो, आता 2 ते 3 मिनिटं अजून आपण शिजून घेऊया बस.
ओके, तर फायनली तांदळाच्या भाकरी झालेल्या आहेत आणि इथे कोलंबीचा कालवण सुद्धा झालेला आहे. तर चला मस्तपैकी आता जेवायला बसूया. बाबा बा कलर बघा किती सुंदर.
सानू किती खुश होते आज, रस्सा खाणार आहे सानू आज.
हा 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 हा, सानू आज तुझा फेवरेट आहे. या सर्वांनी जेवायला.
हे सानूला
आणि सोबत तांदळाची भाकरी, एक नंबर सुगंध. ही माझ्यासाठी.
आणि माझ्या दे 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 दे, तिला भूक लागते ना.
सानूला भाकरी दे, तिची डिश आहे. हा.
बघू आज सानू माझ्या हाताची भाकरी खाते का ना. मम्माच्या हाताची खाते ना सानू, पहिले पण बनवलेली आहे ना. हो सानू तू
हा, तर सानू सर्वात पहिले आता टेस्ट करून सांगणार आहे आपल्याला कसं झालंय ते सांगेल. कोलंबी नाही खाल्लीस तुम्ही?
कोळंबी ती रस्सामध्येच पहिले खा.
रस्स्यामध्ये मिक्स करून खाणार का?
भाकरी कशी लागते तुला? मस्त आहे ना?
तर चला आता आपण पण खाऊया. या मित्रांनो, तांदळाची भाकरी आणि कोलंबीचं मस्तपैकी कालवण बनवले स्नेहाने.
हा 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 हा, सुगंध अप्रतिम असा सुटलाय.
लिचू बघा
अप्रतिम, काय टेस्टी बनवली तिने.
छान झाले. <laughs>
आणि भाकरी पण मस्त लागते.
टेस्ट लागते ना आपल्या घरातला हाताचं टेस्ट लागते ना जास्त.
हा सही. आणि आता इथे तुम्ही कोलंबी बघताय, कोलंबी बघा किती मस्तपैकी एकदम पद्धतशीर शिजलेली आहे, धागा वगैरे सर्व काढलेला आहे. या मी खातोय तरी माझ्या तोंडातून पाणी येतोय, विचार करा एवढी टेस्टी झाली. आणि भाकरी,
सानू पण मस्त एन्जॉय करते बघा भाकरी सोबत.
आणि भाकरी पण एवढी सुंदर झाली ना स्नेहाच्या हातची, काय सांगू तुम्हाला, एकच नंबर. आज मस्तपैकी पोट भरून खाणार आहे. खरंच अप्रतिम झाले. ही कोलंबीची जी रेसिपी आहे ना, नक्की ट्राय करा तुम्ही,
वा,
किती भारी झाली ना.
जेवढे पण मी आजपर्यंत कोळंबीचे करी केलेत ना, सगळ्यात जास्त मला हीच टेस्ट लागली.
सांगते का, एवढा भारी झाले ना.
सानू पण खाते बघा रस्सा. आणि भाकरी तुम्ही बघितलं, सानू कधीच जेवत नाही आपल्या, कधी पण आपण बाहेरून भाकरी आणणार, पण बघा आज ती संपत आली.
हा हा, आजपर्यंत तुम्ही किती आमचे ब्लॉग बघितले असणार, सानूने नेहमी राईस घेतलेला आहे, पण आज स्नेहाच्या हातची तिने भाकरी घेतली आणि मस्तपैकी मजेशीर खाते.
आता तिच्यासाठी आणि आपल्यासाठी मीच भाकरी बनवते, कारण माझी मुलगी भाकरी तरी खाईल बघा ना.
हा
तिने संपत आले बघा, एक तुकडा झालाय भाकरीचा.
हो, एक चौथ भर राहिलेली आहे फक्त.
बघा किती टेस्टी, खरंच टेस्टी झाली.
तर ही जी आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवली ना कोलंबीची, ती नक्की तुम्ही बनवा, तुम्हाला आवडेल, एवढी टेस्टी झाली.
हो, आणि जर तुम्ही अशी बनवत असाल तर तरी कमेंट करून सांगा, कारण मला असंच वाटलं की असं बनवावी आपण खोबरं टाकून.
हा हा.
सानूला स्पेशली खोबरं आवडत नाही, पण कोळंबीमध्ये तिने खाल्लाय म्हणजे तिला आवडलाय.
आणि स्नेहाने कशी आता भाकरीची रेसिपी ही जवळजवळ 2 वर्षानंतर तुम्ही ट्राय केलीस ना, 2 वर्षानंतर ट्राय केली तर तरी पण प्रयत्न करून तिने आमच्यासाठी भाकरी बनवली, हे माझ्यासाठी खूप म्हणजे बोलता ना प्राऊड फील्स आहे.
हो हो बरोबर, टेस्टी झाले.
कारण भाकरी लवकर कोणाला येत नाही, भाकरी बनवणं खूप हार्ड आहे.
हां ते
आणि काय काय करायला पाहिजे होतं हे पण तुम्ही आम्हाला आता कमेंट करून सांगा.
आणि हां, कारण माझ्याकडून काहीतरी चुकी पण झाली असेल, पाणी जास्त पडलं असेल किंवा कमी, तर ते पण तुम्ही सांगू शकता. नेक्स्ट टाइम कसं माझ्या डोक्यात राहील आणि मी करताना ते फॉलो करेल स्टेप.
हा आता
आणि मला पण असं वाटतं की आपल्या हाताची जी भाकरी असेल ती खूप टेस्टी लागते, सॉफ्ट पण लागते बघा, बाहेरची किती कडक होतात.
हा हे बघा, आमच्या अजून भाकरी संपल्या नाही, पण सानूची पूर्ण भाकरी संपली, ते पण संपलाय.
आणि जेवढं कालवण दिलेलं ते पण संपलंय. भाकरी घेते अजून करायची.
तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा अजून आम्हाला भाकरीमध्ये काय ऍड करायला पाहिजे होतं, म्हणजे जी खोई घेतली ना ती बरोबर घेतलेली की नाही ते पण आम्हाला सांगा.
हो,
आणि गोल राऊंडमध्ये येण्यासाठी काय करावं लागतो, वरचा एक्स्ट्रा पीठ.
लाटून पण बनवू शकत होते मी, लाटून पण बनवू, मला ते बनवता येतात.
हा
पण कसं आहे ना, आता आपण ऑथेंटिक जर आगरी भाकरी करायची तर माझ्या हाताने पाण्यावरचीच भाकरी करायला लागेल असं आहे, म्हणून मी तशी केली.
हा, तर नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणखीन याच्यामध्ये काय काय करायला पाहिजे होता.
हो हो,
आणि रेसिपी तर नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय बाय.